एवढ्यासाठी म्हणजे शिवाजी महाराज हाताशी काही नसताना राज्य उभा करतात आणि आमच्याकडे मात्र सगळं रेडीमेड तयार असताना आमच्या हातनं काही होत नाही. म्हणजे एखाद्याला ढाल द्यावी, तलवार द्यावी, एवढंच काय, त्याला घोड्यावर नेऊन बसवावा, त्याच्या पुढे जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडावा आणि मग म्हणावं लेका आता तरी लढ, तरी पट्ट्या निवांतच. अरे लढ की, तुमचं लढू कसा, एका हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, दोन्ही हात एंगेज आहेत, लढणार कसा? अरे मग निदान पळून तरी जा, पळून तरी कसा, घोड्यावर बसलोय दिसत नाही का? सोह बाजूने अडचण आहे. मुंगी मुंगी बघितली, मुंगी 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 केवढीशी, तिचं डोकं केवढंसं, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभरच असते पण मनभर साखर फस्त करते. मराठे सुद्धा कणभरच होते पण मनभर मोगल उद्ध्वस्त केले ते या निश्चयाच्या आणि निर्धाराच्या बळावर. तुमच्याकडे काही नसलं तरी चालेल, फक्त निश्चय हवा, निर्धार हवा, बस त्याच्या जोरावर जग जिंकता येतं. हे शिवाजी महाराजांनी आपल्या कर्तृत्वाने सिद्ध केलं, हे सगळ्यात महत्वाचं. मला राहून राहून आश्चर्य वाटतं, औरंगजेब कुणी साधा नाही बरं. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाच, आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे माझ्या शिवरायांचं. काबूलपासून कंधारपर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत ज्याच्या राज्याचा विस्तार असा औरंगजेबाचं बलाढ्य साम्राज्य, तर अवघ्या 6.5 जिल्ह्यापुरतं पसरलेलं माझ्या शिवरायांचं स्वराज्य. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या 14,500 आणि एका सरदाराच्या हाताखाली 50,000ची फौज, म्हणजे 14,500 गुणले 50,000 एवढा औरंगजेबाचं लष्करी सामर्थ्य आणि माझ्या महाराजांची फौज कशी बशी 50,000. औरंगजेबाचा एका वर्षाचा वार्षिक महसूल त्या काळात 23,000 कोटी रुपये आणि माझ्या स्वराज्याचा वार्षिक महसूल कसा बसा 1 कोटी रुपये. औरंगजेब मनभर आहे आणि स्वराज्य कणभर. मग हा मनभर औरंगजेब हे कणभर स्वराज्य चिरडायला का टपलाय? हयातीची 36 वर्ष घालवली त्यांनी, 36 वर्ष त्याला स्वराज्य उद्ध्वस्त करायचंय, स्वराज्य नेस्तनाबूत करायचंय, स्वराज्य संपवायचंय. अरे स्वराज्यच का? तिकडे इराण घे, अफगाणिस्तान घे, आदिलशाही घे, निजामशाही घे, कुतुबशाही घे, ते घे ना, मोकळंच आहे. स्वराज्यच का? औरंगजेबाने याचं उत्तर त्याच्या मृत्यूपत्रात लिहिलंय. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य शाह अब्बासचं आहे, अफगाणिस्तानचं राज्य अली दुर्राणीचं आहे, नगरचं राज्य निजामशहाचं आहे, विजापूरचं राज्य आदिलशहाचं आहे, गोवळकोंड्याचं राज्य कुतुबशहाचं आहे. पण महाराष्ट्रातलं स्वराज्य हे पुन्हा राजा, सुलतान, सम्राट, बादशहाचं नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि म्हणूनच जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला केव्हाही तयार असतात. आणि सगळ्यात मोठा धोका आहे तो हा आहे. हे कुणा राजाचं नाही, हे रयतेचं राज्य आहे. हा धोका आहे, कारण माणसं मरायला आणि मारायला तयार. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य, ज्या राजाच्या पाठीशी जनता असते ना त्याचा पराभव कुणीही करू शकत नाही, कुठलंही सामर्थ्य नाही. शिवाजी महाराजांच्या पाठीमागे जनता होती, जनतेचा विश्वास होता, नव्हे जनता सामील होती. हे काम फक्त एकट्या शिवाजी राजांचं नाही, हे काम आपलं आहे, सगळ्यांचं आहे. कोकणातली जनता का शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभा राहिली? शिवाजी महाराजांनी आरमार उभा केलं, जरूर केलं, पण त्याच्या अगोदर सुद्धा आरमार होतं. सातवाहन काळात होतं, चालुक्य काळात होतं, कदंब काळात होतं, तामिळनाडूच्या चौल आणि पांड्य राजांचंही उत्तम पद्धतीचं नौकानयन चालायचं. आमचे लोक कंबोडिया, मलेशियाला पण जाऊन आली, मस्कत पर्यंत व्यापार चालायचा पूर्वी पण. पण नंतर उत्तरेतनं मुस्लिम आक्रमक आले आणि त्यांनी प्रचंड अत्याचार सुरू केला. अहो, आधी हे दाभोळ बंदर तुमचं, हे आदिलशाचं खास बंदर.
हॅलो.
दाभोळ बंदरावरनं प्राचीन काळापासून हातच्या यात्रेला लोक जायची,
हॅलो. बाहेर आहे का?
पण नंतर या उत्तरेतल्या आक्रमकांमुळे मात्र कोकणाची उद्ध्वस्तता सुरू झाली.
हो का?
यांची पिकं उद्ध्वस्त करायची, पोरीबाळी उचलून न्यायच्या, 10-12 वर्षाची पोरं गुलाम म्हणून विकायची, सगळं कोकणाचं मातीनं करून टाकलं. शिवाजी महाराजांनी त्यासाठी आमच्याच मातीतून आमचीच माती, आमच्याच मातीत आम्ही गुलामीचं जीवन का जगायचं, हा कोकणवासियांचा जो प्रश्न होता, जो टाहो होता, तो शिवाजी महाराजांनी ऐकला. अरे हिंदुस्थानात काश्मीर आणि महाराष्ट्रात कोकण, बस सवाल नाही. हे जपलंच पाहिजे, हे राहिलं पाहिजे. सातत्यानं शिवाजी महाराज लक्ष देत आहेत त्यासाठी. हे रयतेसाठी आणि हे रयत म्हणून शिवाजी महाराजांच्या पाठीशी होय, हा राजा आमच्यासाठी करतोय काही, करू पाहतोय काही. अहो, शिवचरित्र हा सगळ्यात मोठा वस्तुपाठ आहे, जबाबदारीचा आहे. सगळ्या जगाच्या पाठीवर दुसरा इतिहास नाही. इथं शिवचरित्रात तुम्हाला एकही असा कोणी भेटणार नाही की ज्यांनी जबाबदारी टाळली.